राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या पूर्ण झाल्यामुळे कोल्हारमध्ये मोठा जल्लोष केला गेला. मुंबईमध्ये संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी उभं केलेलं आंदोलन यशस्वी झालंय. सरकारनं मनोज जरांगे यांच्या मागण्या पूर्ण केल्यामुळे राज्यभरात मराठा समाजामध्ये जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळतंय. तर Rahata तालुक्यातील कोल्हार येथे देखील मराठा समाजाकडून आनंदोत्सव साजरा झाला. या ऐतिहासिक विजयामुळे मराठा समाज बांधवांनी उपसमितीचे अध्यक्ष मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे आभार मानलेत.
खरं तर 1980 दशकापासून हा लढा सुरू झालेला आहे. या लढ्यामध्ये मराठ्यांचं दैवत स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी हा लढा यशस्वी होण्यासाठी आपल्या स्वतःच्या जीवाचं बलिदान दिलेलं आहे. 40 वर्षापेक्षा जास्त वर्ष उलटूनही आमची मागणी सातत्याने आम्ही मागणी करत होतो, ही मागणी पूर्ण होत नव्हती. संघर्ष योद्धा मराठ्यांचं काळीज माननीय जरांगे पाटलांनी हा लढा 2000 सालापासून चालू केला आणि मागच्या वर्षापासून या लढ्यामध्ये त्यांनी सकारात्मक भूमिका घेऊन सर्व महाराष्ट्रातील जनता त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहिली. मागील वर्षी देखील हा लढा त्यांनी यशस्वी करण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये आम्हाला बऱ्यापैकी यश मिळालं, परंतु काही मागण्या अपूर्ण राहिल्या होत्या. त्यासाठी जरांगे पाटलांनी पाठीमागील 5 दिवसापासून उपोषण चालू ठेवलं होतं. या उपोषणामध्ये महाराष्ट्रातील सर्व जनता, महत्वाचं म्हणजे मराठा बांधव सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आणि आम्हाला सर्व पाठिंबा देण्यासाठी समाजातील सर्व घटक आम्हाला त्या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहिले. सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो आणि सर्व समाज मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी उभा राहिला आणि हा सर्व विजय आमच्या दैवत संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा असो आणि सर्व समाज बांधवांचा आहे, एवढंच या ठिकाणी बोलतो.
खरं तर बघायला जर गेलं तर जी उपसमिती जी नेमली होती त्याचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील जे होते, जिल्ह्याचे पालकमंत्री, त्यांनी हा विषय जो आहे तो हा तीन दिवस हा जो विषय होता त्यांच्या ज्या निवासस्थानी जो आहे 3 वर्ष बैठकाचं सत्र चालू होतं, तो विषय हा 3 दिवसात त्यांनी व्यवस्थितपणे जो हाताळलेला आहे. या विषयी त्यांच्या विषयी अजून काय माहिती?
सर्व समाज बांधवांनी सकारात्मक भूमिका घेतली, मनोज जरांगे पाटलांचे वेळोवेळी मार्गदर्शन लाभलं. त्याचप्रमाणे सर्वात महत्वाचं म्हणजे सरकारचं आणि त्यामध्ये प्रामुख्याने ज्यांनी महत्वाची भूमिका निभावली, ज्यांची मध्यस्थी यशस्वी ठरली आणि साईबाबांचा आशीर्वाद मिळाला असे नगर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचं देखील हे मोठं यश आहे. आम्ही सर्व समाज बांधव त्यांचे देखील आभार मानत आहोत.
मराठा योद्धा मनोजदादा जरांगे यांचं जे 29 ऑगस्ट पासून जो <clears throat> Mumbai Azad Maidan येथे जे उपोषण चालू होतं, या उपोषणाला आज खऱ्या अर्थाने यश आलेलं आहे आणि आपल्या मराठ्यांचा गुलाल या ठिकाणी उधळलेला आहे. सर्वप्रथम जी उपसमिती शासनाने नेमली होती त्यांनी आणि शिंदे समितीने यावर बैठका घेऊन आणि अभ्यास करून हा जो निर्णय घेतलेला आहे आणि त्याचा आज GR सुद्धा काढलेला आहे. ज्यावेळेस GR आला त्याच वेळेस जरांगे साहेबांनी हे उपोषण आज खऱ्या अर्थाने यशस्वी झाले असे सांगितले आणि मराठा समाजाने एकच जल्लोष केलेला आहे. तर सर्वप्रथम आपल्या सर्व महाराष्ट्रातील मराठा बांधवांचे या उपोषणाला जो पाठिंबा त्यांनी दर्शवला, त्याचप्रमाणे सर्व समाज बांधव इतरही समाजांना पाठिंबा दिलेला आहे. सर त्याचबरोबर पोलीस प्रशासन, मीडिया, प्रिंट मीडिया तसेच सोशल मीडिया सर्वांनीच या उपोषणाला एक प्रकाश झोकात आणलं आणि याची जी सर्व समाजात प्रसारण योग्यरित्या केल्यामुळे आणि मराठा समाजाचा व इतर समाजाला पूर्ण पाठिंबा मिळाल्यामुळे हे यशस्वी उपोषण आज झालेलं आहे. आणि सरकारनं जो GR काढलेला आहे त्याचा सर्व समाज बांधवांनी स्वागत केलेलं आहे आणि आज विजयाचा गुलाल उधळलेला आहे. याच्यातून एकच निदर्शनात आलेलं आहे की मनोजदादा जरांगेंनी जो निर्णय घेतला होता मराठा समाजाला एक आरक्षण मिळवून द्यायचं, त्याला आज खरं यशस्वी झालेला आहे आणि मराठा समाजाचा आज खऱ्या अर्थाने विजय झालेला आहे. एवढंच बोलतो. एक मराठा, एक मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. मराठा एकजुटीचा जय असो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डीजेच्या तालावर नाचत तसेच एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत मराठा बांधवांनी आनंदोत्सव साजरा केलाय. Ganesh Randhavane, C news Marathi, Kolhar. गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.